पोलीस एका 20 वर्षीय मुलीवरच्या ॲसिड हल्ला प्रकरणाचा तपास करत होते. त्या मुलीनं 3 जणांविरोधात ॲसिड हल्ल्याची तक्रार दाखल केली होती. पण या हल्ल्याचा सूत्रधार म्हणून ज्याच्यावर मुलीनं आरोप केला ती व्यक्ती या हल्ल्याच्या वेळी काही किलोमीटर लांब मोटरसायकलवर फिरत होती. त्यामुळं पोलिसांना संशय आला. मुलगी खोटं बोलते असं पोलिसांना वाटलं आणि त्यांनी त्या अँगलनं तपास सुरू केला. अवघ्या काही तासात या प्रकरणाचं एक वेगळंच सत्य उघड झालं, ज्यानं पोलिसांनाही धक्का बसला. एका पिक्चरमधल्या ट्विस्टपेक्षाही या घटनेतला ट्विस्ट भयानक होता. त्या मुलीनं आपल्यावर स्वतःहून ॲसिड हल्ला करून घेतला, पण त्याचं कारण मात्र धक्कादायक होतं. आपल्या वडिलांना एका महिलेवरच्या अत्याचार प्रकरणातून वाचवण्यासाठी तिनं या कटात सहभाग घेतला होता. हे सगळं नेमकं घडलं कसं, पोलिसांनी या सगळ्या फेक प्रकरणाचा छडा कसा लावला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. रविवार 26 ऑक्टोबरला दिल्लीच्या दीपचंद बंधू हॉस्पिटलमधून दिल्ली पोलिसांना एक फोन आला. एका 20 वर्षीय तरुणीवर ॲसिड हल्ला झाला असून ती गंभीर जखमी झाल्याचं हॉस्पिटलच्या स्टाफनं पोलिसांना सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं हॉस्पिटल गाठत त्या मुलीची चौकशी केली. तेव्हा तिनं आपल्यासोबत घडलेला घटनाक्रम सांगितला. संबंधित तरुणी ही दिल्ली विद्यापीठाच्या नॉन कॉलेजिएट वुमन्स एज्युकेशन बोर्डची विद्यार्थिनी आहे. ती सेकंड इयर बीकॉमला शिक्षण घेते. रविवारी सकाळी 11च्या सुमारास ती एक्स्ट्रा क्लासेससाठी जात होती. तिच्या भावानं तिला उत्तर दिल्लीच्या अशोक विहार परिसरातील लक्ष्मीबाई कॉलेजच्या जवळ सोडलं. तिथून जात असताना तिघे जण बाईकवरून आले आणि त्यांनी या तरुणीला अडवलं. त्यातल्या एकानं तिच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिनं आपले दोन्ही हात चेहऱ्यावर घेतले. त्यामुळं तिच्या चेहऱ्याला काहीही झालं नाही, पण ॲसिड हातावर पडल्यामुळं आपल्या हातांना गंभीर जखम झाल्याचं त्या तरुणीनं पोलिसांना सांगितलं. तिनं आपल्यावरच्या हल्ल्यासाठी मुकुंदपूर परिसरात आपल्या शेजारी राहत असलेल्या जितेंद्रला मुख्य आरोपी म्हणून जबाबदार धरलं. जितेंद्र गेल्या काही महिन्यांपासून माझ्यावर नजर ठेवून होता. महिन्याभरापूर्वी त्यावरून आमच्यात वाद झाले होते. तेव्हापासून तो माझ्यावर पाळत ठेवून होता. त्याचे सहकारी ईशान आणि अरमान हे दोघंही भाऊ असून ते सुद्धा या हल्ल्यावेळी त्याच्या सोबत होते, अशी माहिती या तरुणीनं पोलिसांना दिली. पोलिसांनी या माहितीच्या आधारे तपास सुरू केला आणि आरोपींचा शोध घ्यायला सुरुवात झाली. दरम्यान या सगळ्या घटनेवरून दिल्ली विद्यापीठाच्या स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियानं कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून सवाल केले. हा हल्ला म्हणजे दिल्ली सरकार, पोलीस आणि त्यांच्या व्यवस्थेचं अपयश आहे. दिवसाढवळ्या तरुणींवर भर रस्त्यात हल्ल्याची ही घटना निंदनीय आहे, असं विद्यार्थी संघटनांनी म्हटलं. पोलिसांनी तपासासाठी या प्रकरणातले CCTV footage तपासले, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे पोलिसांना फुटेजमध्ये कोणती संशयास्पद गोष्ट आढळली नाही. लवकरच पोलिसांनी या प्रकरणातला मुख्य संशयित आरोपी जितेंद्रला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली.
तेव्हा आपला या हल्ल्याशी काहीही संबंध नाही, आपण रविवारी करोलबाग इथं असल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी याची खात्री करून घेण्यासाठी जितेंद्रचं रविवारचं फोन लोकेशन ट्रेस केलं. त्याचे कॉल रेकॉर्ड्स तपासले. तो ज्या परिसरात असल्याचं सांगत होता तिथले CCTV footage सुद्धा तपासण्यात आले. तेव्हा जितेंद्र रविवारचा पूर्ण दिवस हल्ल्याच्या ठिकाणापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या करोलबाग इथंच असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. तसंच ज्या बाईकचा उल्लेख तरुणीनं केला होता त्या बाईकवरूनच तो फिरत होता हे सुद्धा पोलिसांना समजलं. तसंच ईशान आणि अरमान या दोन्ही भावांबद्दल चौकशी केली असता ते दोघंही आपल्या आईसोबत आग्र्याला असल्याची माहिती मिळाली. त्यामुळं तिन्ही आरोपी निर्दोष असल्याची पोलिसांची खात्री पटली. पण मग हा हल्ला नेमका कोणी केला आणि तरुणीनं इतक्या खात्रीनं या तिघांची नावं कशी घेतली याचा शोध सुरू झाला. तरुणीला तिच्या भावानं कॉलेजच्या जवळ सोडलं होतं, पण तिथून ती तरुणी रिक्षानं कॉलेजच्या गेटकडे आली. तिथं येऊन तिनं आरडाओरडा सुरू केल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. जर ती भावासोबत घरातून स्कूटीनं निघाली होती तर तिनं आधीच उतरून कॉलेजच्या गेटपर्यंत यायला रिक्षा का केली असा प्रश्न पोलिसांना पडला. पोलिसांनी पुन्हा एकदा तरुणीची चौकशी केली तेव्हा या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला आणि एक धक्कादायक सत्य समोर आलं. तरुणी आणि तिच्या वडिलांनी मिळून या संपूर्ण हल्ल्याचा बनाव रचल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालं. जितेंद्र, ईशान आणि अरमान यांना खोट्या केसमध्ये अडकवण्यासाठी संबंधित तरुणीचे वडील अकील खान यांनी हा सगळा प्लॅन आखला होता. त्यामागं एक कारण होतं. जितेंद्रची पत्नी 2021 ते 2024 या काळात अकील खान याच्या फॅक्टरीत काम करत होती. तेव्हा अकील खाननं तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला, तिच्यावर अत्याचार केले. त्यानंतर तो खाजगी फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून ब्लॅकमेल करत होता. त्याच्या या त्रासाला कंटाळून जितेंद्रच्या पत्नीनं 24 ऑक्टोबरला पोलिसात तक्रार दाखल केली होती. तेव्हा अकील खानवर गुन्हाही दाखल झाला होता. तेव्हापासून तो फरार होता. आपल्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळं अकील खानला जितेंद्र आणि त्याच्या बायकोचा सूड घ्यायचा होता. त्यामुळं त्यानं जितेंद्रला खोट्या केसमध्ये अडकवण्याचं ठरवलं. त्याच्या या प्लॅनमध्ये त्याच्या मुलीनं त्याला साथ दिली. रविवारी ती ॲसिडिक टॉयलेट क्लीनरची बाटली आणि एक कापड घेऊन घराबाहेर पडली आणि लक्ष्मीबाई कॉलेजच्या परिसरात आल्यानंतर तिनं स्वतःहून आपल्या हातावर कापडानं टॉयलेट क्लीनर लावून घेतलं आणि आपल्यावर ॲसिड हल्ला झाल्याचा बनाव केल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालंय. जितेंद्रसोबतच ईशान आणि अरमान या दोन भावांनाही या प्रकरणात अडकवण्यामागं एक कारण होतं. ते दोघंही अकीलचे नातेवाईक आहेत. 2018मध्ये त्यांची आई शबनमने सुद्धा अकीलवर अत्याचार आणि ॲसिड हल्ला केल्याचे आरोप केले होते. तसंच त्यांच्यात प्रॉपर्टीवरून सुद्धा वाद सुरू होते. त्यामुळेच त्यांना सुद्धा या प्रकरणात गोवून शिक्षा देण्याचा अकील आणि त्याच्या मुलीचा प्लॅन असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी अकील खानला अटक केली असून त्यानं सुद्धा आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. पण या सगळ्या प्रकरणात एक गोष्ट मात्र लक्षात घेण्यासारखी आहे. महिलांवरचे वाढते अत्याचार कमी करण्यासाठी कठोर कायदे करण्याची मागणी सातत्यानं होत असते. पण महिला आहोत म्हणून आपल्यासाठी असलेल्या कायद्यांचा गैरफायदा घेऊन खोटे आरोप करणाऱ्या अशा काही महिलांना कोण थांबवणार?
जर महिलांवरील अत्याचार ही पुरुषी विकृती आहे तर मग त्याचा शस्त्र म्हणून खोटा वापर करणाऱ्या अशा महिलांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांची ही विकृतीच नाही का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.